जसं आता नव्याने संजू परब आमच्याकडे आले, आपल्याला माहिती आहे की मागच्या 5 वर्षापूर्वी संजू परब माझ्यावर येणार होते आणि त्यावेळेला मी निर्णय घेतलेला होता की याची पुढची निवडणूक लढवायची नाही. कदाचित ते माझे उमेदवार असू शकले असते त्यावेळेला जर झालं असतं तर. आता नव्याने पुन्हा आले, त्यावेळेला प्रत्येकाला संधी आहे. आणि राजकीय वारसदार घोषणा करायला मी काय राजकीय असा तऱ्हेचं हे नाही की मला राजकीय परंपरा म्हणून मला राजकारण मिळालं असं बिलकुल नाही. मला फक्त सामाजिक हे होता, वारसा होता आणि त्या सामाजिक वारशावरून मी राजकारणामध्ये आलो. आणि जे काय राजकारणामध्ये गोरगरिबांसाठी करता येतं, म्हणजे विशेषतः युवकांसाठी करता येईल, महिलांसाठी करता येईल, मच्छीमारांसाठी करता येईल, सगळं काही मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतो, कदाचित म्हणजे खरोखरच ही शेवटची निवडणूक माझी आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे राजकीय वारसदार तयार व्हायलाच लागेल, म्हणजे पक्षाचा सुद्धा, नुसतं ह्याचा नाही, मग तो सेना भाजपचा कोणाचा असेल ते त्यांचं ते ठरवतील. आणि त्याच्यामध्ये तो माझा वारसदार नाही, तो पक्षाचा वारसदार आहे, म्हणजे पक्षाचा पुढचा होणारा उमेदवार असणार वारसदार म्हणण्यापेक्षा. आणि ते त्या त्यावेळचे लोकं आणि त्या त्यावेळची परिस्थिती ठरेल. मी तुम्हाला जे काय सांगतो ते मी स्पष्टपणे सांगतो. संजू परबना जे मी त्या काळामध्ये सांगितलेलं होतं ते मी त्या काळात सांगितलेलं होतं.